संध्याकाळचे आता 7 वाजलेत, स्वयंपाक झाला आहे, दिवाबत्ती झाली आणि आता खाली जाणार आहे. खूप खाली जरा फ्रेश हवा असते. भाताचा गरम गरम कुकर लावले आणि डाळ पण तयार आहे. साधी सिंपल डाळ तयार केली, गरमच आहे. तुम्हाला दाखवते कशी गरमच आहे, सिंपलच आहे एकदम. आवरून तर झाले, भात ते तयार झाला आहे, पोळ्या तयार आहेत, इकडे डाळ पण तयार आहे. ही कढई खूप जुनी आहे, त्यामुळे जास्त काळी दिसते, नवीन घ्यायची चालू आहे. आणि भात पण तयार आहे, झाले जवळपास आता आवरले. खरं तर मला रॉबिनकडे जायचं होतं, खूप मस्त आहे ते, छोटंसंच पिल्लू आहे आणि तिकडे जायचं होतं, होता वेळ पण. परत म्हणलं आता उद्या कधी जावं. आता थोडं खाली चक्कर मारून यायची. घरामध्ये आता कोणीच नाही, सगळे ज्याच्या त्याच्या कामाला बाहेर गेलेले. तर फ्रेश होण्यासाठी कोणी कोणी वॉकिंगसाठी जाते संध्याकाळचं आणि मिस्टरांचं पण काम चालूच असते, त्यामुळे ते दुकानातच असतात. आता दुकानाकडेच चालले, कोणतं दुकान आहे ते पण पहा. आता चप्पल ते काढले, आता घालते चप्पल, दार ओढून घेते आणि जाते जरा. ते चालले चहा घ्यायला बाहेर. हे बाहेरचं वातावरण, कोणाचं काय तर कोणाचं काय. इकडे लाईट्स वगैरे नाही आहे. हे आहे आमचं शॉप, इथे वेल्डिंगचे कामं असतात, खूप सुंदर काम करतात पहा ते. हे तयार झालेले फेब्रिकेशनचं आहे. आले मी खाली, आता चक्कर वगैरे मारणार आहे, थंड थंड मस्त. आणि एका ठिकाणी भांडायला पण जायचं आहे. मी इथं आले ह्यांना भांडायला, हिने मला काल बोलवलं नाही काही नाही, म्हणजे तुम्हाला बघण्यात आलं असतं छोटासा कार्यक्रम. त्या ताईकडे आले, त्या ताई दिसायला का अंधारात? बाळाचं काल बोरनान होतं. <laughs> व्हिडिओ का.
आत्ता दुपारचा 1 वाजलाय आणि झालंय जेवण ते, आत्ता सगळं झालंय जेवण ते केलंय आणि आता करायचं आहे आराम. गोळी वगैरे घेऊन, शुगरची गोळी असते ती घ्यायची. आता दुपारचा 1 वाजलाय आणि झाले सकाळपासूनची कामं, जेवण ते आत्ताच झालंय, आता करणार आहे आराम. सकाळपासून खूप काम होतं, रोजचेच कामे आहेत, खूप नाही रोजचेच आहेत, पण ते करायला थोडा वेळ लागायला आहे, होत नाहीत आता वरचेवर वरचेवर म्हणल्याप्रमाणे. काल संध्याकाळी मी जेव्हा खाली गेले होते आणि तुमच्याशी मी एक मजाक शेअर केला होता, तो मजाक होता त्या बाळाचं बोरनान होतं आणि त्या बोरनानासाठी त्या ताईंनी मला बोलावलं होतं, पण मला जाणं झालं नाही. आणि मी उलट त्यांची तपासणी केली, उलट तपासणी केली की तुम्हीच मला बोलवलं नाही. आणि पहा आता सगळेजण पाहतायत, कारण त्या काही व्हिडिओमध्ये काही बोलल्याच नाहीत. परत मला म्हणाले त्या तुला सांगितलं होतं तू आली नाहीस, बाळासाठी आली नाहीस म्हणल्या. पण आता पुढच्या महिन्यामध्ये तिचं अन्नप्राशन संस्कार आहेत, ते तुमच्याशी मी जरूर शेअर करेन, कारण मला त्या कार्यक्रमाला, कालच्या कार्यक्रमाला जाणं झालं नाही, कारण खूप थकून गेले ह्या सणाने. ते मला एक कढई दाखवते, काल रात्री जी तुम्हाला दाखवली होती ना भाजीसाठी, ही काळीच आहे, ही खूप जुनी आहे आणि पहा खूप स्वच्छ घासली, अशी घासते, परत भाजी वगैरे केली की वाटते कशी खराब आहे ती. 2-4 कढईचे प्रकार आहेत माझ्याकडे, ते मी आलटून पालटून घेत असते. तर स्वच्छ वगैरे धुवून ठेवली, कारण जुनी आहे, सासू काळातली असल्याने तिला स्वच्छ करते मी. आणि काल खूप खराब दिसत होती, मला दाखवायला पण नको वाटत होतं, दाखवलं. भांडे वगैरे झालेत, बाहेर ठेवले नाहीत आज. करायचा आहे आराम, 4 वाजेपर्यंत आराम करायचा आहे. आता 1:30 वाजत आहेत, जायचं आहे बेडरूमकडे. आली. संध्याकाळी मी तुम्हाला बाजार दाखवणार आहे, किती रेटमध्ये देतात ते. आठवड्याचा बाजार हा दुपारीच आणते, कारण ताजं फ्रेश असते म्हणून, पण इतकी रेट असते त्या रेटमध्येच घेऊन येते. पण आज संध्याकाळी तुमच्याशी मी ती शेअर करणार आहे, कसं बेभाव देतात आणि राहिलेलं असते ताजं फ्रेश तर निघून म्हणजे घेतात लोक, पण त्यानंतर जे असते त्यांना जायचं असते ते पण चांगलं असते माळवं. काही काही जणांपाशी खराब असते आणि काही काही जणांपाशी चांगलं असते. पण त्यावेळेस भाव जो असतो, म्हणजे मला सगळं घरात ऐकू येते की 20 रुपयाचं 5 रुपयाला देतात, 50 रुपयाचं 10 रुपयापर्यंत येतं आहे. असं मार्केट असते संध्याकाळी 8 वाजता 7:30च्या नंतर, म्हणजे त्यावेळेस त्यांना जायचं असते आपल्या आपल्या गावी जाण्याचं पडलेलं असते आणि तसंच द्यायचा प्रयत्न असते. असे ढिगं घातलेली असतात 10 रुपयाला 5 रुपयाला, मग त्यावेळेस वाटते जाऊन आणावं, किती महाग लागले आणि खूप स्वस्त होते. मी तुमच्याशी ते शेअर करणार आहे. आता करायचं आहे आराम आणि 4 वाजता उठून बाकीचं राहिलेलं करायचं आणि संध्याकाळी जाणार आहे, स्वयंपाक ते करून घेणार आहे आधी.
मी काय करायची, नंतर स्वयंपाक करायची, पण आधी स्वयंपाक करून ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर भाजीपाला आणणार आहे, तुमच्याशी मी ती शेअर करणार आहे. पहा तरी कसलं मार्केट आहे आमच्या इथलं. आणि घराच्या साईडलाच बाजार असल्यामुळे सगळं ऐकू येते. कसं तरी वाटते की माझं किती नुकसान होईल ते. पण बायांचं असतंच ना, बायकांचं, महिलांचं, की एक रुपया विकायला असले की स्वस्त, म्हणजे त्याच्यातच खुश असतात महिला. तसंच माझं पण आहे. आणि आता आराम करायचा आहे आणि नंतर मग तुमच्याशी शेअर करायची ती गोष्ट. संध्याकाळचे आता 8:15 वाजलेत आणि स्वयंपाक ते सगळं करून घेतलंय. मी निघाले बाजारामध्ये. मी 4 ते 4:30 वाजता उठले होते. उठून सगळं आवरून घेतलंय. गणपतीची पूजा पण करून आले. आज आहे चतुर्थी आणि चतुर्थीचा पण सगळा स्वयंपाक झाला आहे, सगळं बनवून ठेवलं आहे. निघाले आता बाजारामध्ये. आजचा बाजार तुमच्याशी मी शेअर करणार आहे. गुळाचा नैवेद्य ते तयार झाला. इथे गुळाचे बनवलेत मोदक आज. थोडेसे भजी वगैरे तळून घेतले आणि हे आहेत तिळाचे लाडू. लाडूच केले नव्हते, पण श्री गणेशाला लाडू पण दाखवायचे. आणि पोळ्या तयार आहेत. इकडे बटाट्याची सुकी भाजी केली. सगळं बनवून ठेवले. काळ्या मसाल्याची बनवली. आता निघाले बाजारामध्ये. आल्याच्यानंतर पूजा ते करून घ्यायची. सगळं आवरून घेतलंय. झालाय वटा ते आवरून घेतला. झाले सगळे आणि निवांत आता बाजार करायचा आहे. काय भाज्या लागणार आहेत, काही नाही आणि कशा भेटतात तेही माहीत नाहीत. आज खूप दिवसांनी मी उशिरा निघाले, नाहीतर लवकरच भाज्या वगैरे आणते. आले बाहेर आणि आता पायऱ्या उतरत आहे. इकडे आहे मार्केट आणि घराच्या साईडलाच बाजार भरतो.
भाव बी बारीकच लावलाय.
कसे किलो आहेत?
10ला किलो, 10ला किलो.
10ला किलो.
कसे दिले टोमॅटो? टोमॅटो कसे दिले मावशी?
10चे 2 किलो.
10चे 2 किलो.
याची काही 10ला 2 किलो गावरान आहे.
हम्म?
10ला 2 किलो, 10ला.
छोटे छोटे आहेत लई. छोटे छोटे राहिलेत.
आता आता माय मग 5ला किलो चिहाया नाही का? 5 रुपये 10ला चिहाया.
किलो का?
हा. कसं खाली भरा आता तुम्ही आमच्या माणसाला काय.
10ला पाव किलो आहे. आणि शेंगा?
शेंगा लावते 30ला अर्धा.
का हो एवढ्या महाग?
अरे देवा, माझा फोटो काढून गेला.
किलो ती पाव किलो द्या. शेंगा त्या पिशवीत टाका. त्या टाका त्याच्यात, त्याच्यातच टाका. हा. 10 रुपयाला टोपलं बटाट्याचं.
हो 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 फोटो काढायला, बटाट्याचा काढायला का आमचा काढायला?
तुमचा तुमचा. तुम्ही कसं विकायला ते दाखवायचं.
बरं बरं बरं.
द्या एक मला टोपलं.
द्या द्या द्या. ठेव का?
टाकायच्या मध्ये पिशवीतच.
मिरची, चिंबुरा.
टोमॅटो?
10 रुपये किलो.
10 रुपये किलो. छान आहेत बघा, मोठे मोठे, नंबर एक आहे ते.
10 रुपये.
मोजा मोजा, इकडे बघू नका तुमच्या थोडं.
आणि माझे
2 किलो द्या.
माझं खाऊन घेऊन माझ्यावर उडायले रे का बघ.
खूप अंधार पडलाय. झाला, भाजीपाला घेतला, आता घरी निघाली. खूप वजन झालंय, हात पण दुखायलाय. हातामध्ये एक बॅग आहे. स्वस्त आणि मस्त. खूप दिवसांनी असा बाजार केलाय. बापरे, वरी पायऱ्या चढायच्या, हातामध्ये बॅग. आले घरी आता. पडते का काय? बापरे, लय हात दुखायलाय, खूप हात दुखायलाय. घरी मी आता. दम आलाय, तहान पण लागली.
किचनमध्ये जाऊन पाणी पिते पहिलं. खूप तहान लागली. माझंही खूप होतं आणि एका हातात व्हिडिओ बनवायचं, कॅमेरा आणि दुसऱ्या हातामध्ये बॅग आणि खरेदी खरेदी करत करत आले. सगळे विचारतात, तुमचा व्हिडिओ आहे का? एक ग्लासभर पाणी फस्त केलं आहे. खूप तहान लागली होती. सगळे विचारायचे, तुम्ही काय करा, आमचे फोटो काढायला का? मी हो, तुमचे फोटो काढतायत, तुम्ही कसं विकतायत ते बघते, <laughs> दाखवायचं सगळ्यांना. पहिले लोक असे व्हिडिओ समजा आता मला कुठलं काय घ्यायचं म्हणलं, मी घ्यायची ना आणि घेताना समजा, अहो आमच्या घेऊ नका, आम्हाला हे होत नाही, आम्हाला नको. पण आत्ता काय आहे, आम्हाला येऊ द्या आणि सरकारला सांगा, खूप आम्हाला प्रॉब्लेम सुरू आहे. त्यांना काय वाटते, मी रिपोर्टरच आहे असं वाटतं सगळ्यांना. चला म्हणलं, करू तुमचं हे काम, पण तुम्ही आधी व्यवस्थित द्या भाव. बघा ना कसला बेभाव असते. 10 रुपयाला टोपलं घ्या, 5 रुपयाला हे. मेथीची भाजी तर 5 रुपयाच्या चांगल्या अशा अर्धा अर्धा किलोच्या 3 गड्ड्या आणल्यात. आणि बरंच काही लक्षात नाही, बॅगमध्ये आहे. आता सगळं ते सकाळीच काढणार आहे, कारण पूजा ते करायची आणि फ्रीजमध्ये व्यवस्थित निसून निवडून ठेवावं लागते, कारण आज शेतकऱ्यापाशी भेटते. त्याला 9 वाजत आहेत आणि आता पूजा पण करायची, गणपतीची पूजा करायची, नैवेद्य दाखवायचा. पूजा झालेली आहे, फक्त नैवेद्य दाखवायचा आहे आणि आरती पण करायची. आता चंद्रोदय होण्याची वेळ झाली आहे. केले आहेत आता सगळं नैवेद्य वगैरे बनवलं आहे. ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत राहा. खूप मस्त प्रयत्न माझा खूप चांगला असतो की चांगलं दाखवण्याचा, चांगलं व्यवस्थित करण्याचा आणि तुमच्या सपोर्टमुळं मी इथपर्यंत आलेली आहे. मी इथेच व्हिडिओ स्टॉप करते आणि नंतर भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. चला तर बाय.